श्री स्वामी समर्थ सर्वांना. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री हे व्रत साजरे केले जाते. यंदा यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वट सावित्री पौर्णिमा दहा जून रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात वट सावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. विशेषतः या दिवशी विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास आणि पूजा करण्याचा असतो. यावर्षी दहा जून रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, त्याचप्रमाणे घरी आणि बाहेर देखील पूजा कशी करावी, उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासात काय खायचं, गर्भवती महिलांनी उपवास करावा का, गर्भवती महिलांनी पूजा करावी का, त्याचप्रमाणे वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेसाठी साहित्य काय काय लागणार आहे, अशा बऱ्याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आपला घराचा उंबरठा, घराबाहेरचा पारोसा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे, अंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, छोटीशी का होईना दारात रांगोळी काढायची. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते, स्वयंपाक आपल्याला करायचा असतो. पहा, या दिवशी वटपौर्णिमा आहे आणि पौर्णिमा देखील असल्यामुळे आपल्याला अगोदर घर स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, छोटीशी का होईना दारात रांगोळी काढायची आहे, सुंदर अशी देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर आपण स्वयंपाक करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजाही करायची आहे. आता वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी तुमच्याकडे जर का वडाचं झाड असेल तर तुम्ही घरी देखील पूजा करू शकतात. आजूबाजूला जर का वडाचं झाड असेल तिथे जाऊन पूजा करू शकतात किंवा मग तुम्ही बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करू शकतात.
त्यानंतर बघा, या दिवशी उपवास करायचा असतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने उपवास करण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करण्याच्या अगोदर एक मोठं ताट घेऊन यामध्ये आपल्याला संपूर्ण साहित्य अगोदर घ्यायचं आहे. त्यानंतर झाडाची पूजा करायला जायचं आहे. आता उपवास करण्याच्या दोन तीन पद्धती आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जातो, म्हणजे पहा, आपल्या पारंपरिक पद्धतीने किंवा आपले जे जुने लोक आहेत ते जसं करता त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. आता उपवास करण्याचा बघा, काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस हा उपवास सोडला जातो. दुसरी पद्धत म्हणजे काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास न करता जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर घरी येऊन आपण जो स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन उपवास सोडला जातो. यामध्ये मग तुम्ही चहा, कॉफी अशा गोष्टी घेऊ शकतात. ज्यांना उपवास निघत नाही त्यांनी चहा, कॉफी, त्याचप्रमाणे फळे देखील तुम्ही खाऊ शकतात. तिसरी पद्धत म्हणजे काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर निर्जला उपवास केला जातो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. आमच्याकडे जोपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत उपवास धरला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर घरी येऊन स्वयंपाक जो केलेला आहे तो खाऊन उपवास हा सोडला जातो.
आता गर्भवती महिला असेल तर बघा उपवास करावा का, पूजा करावी का? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. जर का तुम्हाला सहाव्या महिन्यापर्यंत तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही उपवास करू शकतात आणि तुम्ही झाडाची पूजा देखील करू शकतात. परंतु जर का तुम्हाला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितला असेल, तुमच्या गोळ्या औषधं चालू असेल, तुम्हाला उपवास करण्याला सक्त मनाई केली असेल तर तुम्ही उपवास करू नका. तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. बेडरेस्ट सांगितलेला असेल तर तुम्ही एक वर्ष वडाच्या झाडाची पूजा देखील नाही केली तरी चालेल, परंतु सातव्या महिन्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. तुम्हाला जर का गोळ्या औषधं असेल तर तुम्ही उपवास करू नका, नुसती झाडाची पूजा केली तरी चालेल. आपल्याला सहाव्या महिन्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची पूजा ही करता येते. दुसरं म्हणजे मासिक धर्म असेल तर काय करावं? जर का तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास मात्र करू शकतात. जर का तुम्हाला मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर डोक्यावरनं अंघोळ करून घरात गोमतीर गुलाब पाणी शिंपडून घर स्वच्छ करून तुम्ही उपवास करून पूजा करू शकतात.
परंतु बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, आम्हाला चौथा दिवस आहे, आम्ही पूजा करू शकतो का? तर तुम्हाला पूजा करता येणार नाही. जर का तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही. आणि काहींना पाचव्या दिवशी देखील ब्लिडिंग खूप होत असतं, मग तुम्ही अशा वेळेस देखील पूजा करायची नाही. जर का कोणाला चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी अजिबात ब्लिडिंग होत नसेल तर तुम्ही अशा वेळेस डोक्यावरून दोन वेळेला अंघोळ करून पूजा करू शकतात. तर पहा, या पद्धतीने तुम्हाला पूजा करता येणार नाही. आता पूजा कशी करायची? वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आपण पूजा करू शकतो. त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त दिलेला असतो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही शुभ मुहूर्तामध्ये वट सावित्री पौर्णिमेची पूजाही करू शकतात. पूजा करण्यासाठी आपल्याला अगोदर सर्व साहित्य एकत्र एका ताटामध्ये गोळा करून घ्यायचं आहे. आता घरी किंवा बाहेर पूजा करण्याची सारखीच पद्धत असते. तर पहा, सर्वात अगोदर सर्व साहित्य गोळा करून घ्यायचं. जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला बसायला आसन असेल तर आसन घ्यायचं. सर्वात अगोदर स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर आपण जर का दिवा नेला असेल तर दिवा, निरांजन नेली असेल तर निरांजन, थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवायचा. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची. दोन नागलीची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर एक सुपारी ठेवायची. सुपारीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण आपल्याला वडाच्या झाडाला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण जे पाणी नेलं आहे ते पाणी वडाच्या झाडाच्या बुडाशी वतायचं आहे. थोडंसं दूध वतायचं आहे आणि त्यावर पुन्हा आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची. अगरबत्ती धूप नेलं असेल तर ते लावून घ्यायचं. आंब्याच्या आंब्याला या दिवशी पूजेला अतिशय महत्त्व असतं. आपण जो पण आंबा नेलेला आहे तो आपल्याला वडाच्या झाडापाशी ठेवायचा आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहे. नैवेद्य नेला असेल तर नैवेद्य ठेवायचा आहे. काही ठिकाणी थोडासा गूळ आणि चण्याची डाळ घेऊन जातात. काही ठिकाणी भिजवलेली चण्याची डाळ, थोडासा गूळ घेऊन जातात, तो देखील आपल्याला तिथे ठेवायचा आहे. कापसाची वस्त्रमाळ आपल्याला झाडाला अडकवून घ्यायची आहे. कापूर नेला असेल तर कापूर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो नैवेद्य नेलेला आहे त्यावर आपल्याला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला वटसावित्रीची ओटी भरायची असते. जाताना तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, थोडेसे गहू घ्यायचे आहे, त्यात एक सुपारीचं एक सुपारी किंवा एक रुपयाचं नाणं, हळ बदाम, हळकुंड टाकायचं आहे आणि आपल्याला वटसावित्रीची ओटी भरायची असते. त्या ठिकाणी तुम्हाला ओटीचं सामान ठेवून द्यायचं आहे. यानंतर आपल्याला वडाच्या झाडाच्या पाया पडायच्या आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, सौभाग्य अखंड राहावं यासाठी प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर आपण जी सूत गुंडी नेलेली आहे, सुती धागा नेलेला आहे, तो आपल्याला झाडाला सात वेळा फेरे मारून गुंडाळायचा असतो. हा गुंडाळत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, धागा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर सात फेऱ्या मार मारत आपल्याला सात वेळा हा धागा गुंडाळून घ्यायचा असतो. त्यानंतर सात फेरे झाल्यानंतर हा धागा तोडायचा नसतो. बघा, ती सूतगुंडी आपल्याला तशीच तिथे सोडून द्यायची असते. हा या ठिकाणी तुम्ही झाडाला दोरा गुंडाळल्यानंतर देखील वटसावित्रीची ओटी भरू शकतात किंवा अगोदर ओटी भरली तरी चालणार आहे. त्यानंतर पहा, आपल्याला आरती करायची आहे. तुम्ही जो दिवा नेला आहे त्याने झाडाला ओवाळून घ्या, अगरबत्ती ओवाळून घ्या. आरती करायची असेल तर यूट्यूबवर तुम्ही सर्च करा किंवा गुगलवर सर्च करा, तुम्हाला आरती मिळून जाईल. तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पाच सुवासिनींची ओटी भरायची असते. आपल्याला ओटीसाठी पाच छोटे आंबे घेऊन जायचे आहे, थोडेसे गहू घेऊन जायचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी गव्हाने खास करून ओटी भरली जाते. पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावून पाच जणींची तुम्हाला तान गहू आणि आंबा घेऊन ओटी भरायची आहे. या पद्धतीने पूजा केल्यावर घरी यायचं आहे. ज्यांना घरी आल्यानंतर पूजा करून उपवास सोडायचा असेल त्यांनी सात्विक आहार घेऊन उपवास सोडू शकतात. घरी आल्यानंतर आपल्याला पती असतील तर पतीच्या पाया पडायच्या आहे. आता घरी पूजा करायची असेल तर आपल्याला याच पद्धतीने पूजा करायची असते. तुमच्याकडे घरी झाड असेल तर तुम्ही घरी झाडाची पूजा करू शकतात. तुम्ही अंगण सकाळी स्वच्छ करून घ्या. जिथे झाड असेल त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढा. त्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पहा, तुम्हाला या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाची फांटी तोडून आणून किंवा विकत आणून त्याची घरी पूजा करायची नाही. वडाच्या झाडाच्या फांटीची पूजा कधीही केली जात नाही. ती पूजा ग्राह्य धरली जात नाही. कारण झाडापासून ज्यावेळेस फांटी तोडली जाते तेव्हा ती फांटी निर्जीव असते आणि अशा निर्जीव फांटीची पूजा करून तुम्हाला त्याचं काहीच फळ मिळत नाही. जर का तुमच्याकडे झाड नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या अगोदर झाड घरी आणून ठेवू शकतात आणि वटपौर्णिमेच्या दिवशी त्या झाडाची पूजा तुम्ही करू शकतात. जर का तुम्हाला वडाचं झाड मिळालं नाही किंवा घरी झाड नसेल तर फांटी न आणता तुम्ही एका कागदावर वडाचं चित्र काढून त्याची पूजा करू शकतात किंवा एखाद्या वडाच्या झाडाची प्रिंट आणून त्याची पूजा करू शकतात. वडाच्या झाडाला फेऱ्या मान मारताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत तुम्ही वडाच्या झाडाला फेऱ्या मारायचा आहे. मंत्र तुम्हाला वर स्क्रीनवर दिलेला आहे. या मंत्राची तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला मला व माझ्या पतीला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभू दे, मुलं बाळं किंवा मुलाबाळांना उत्तम आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. वडाच्या झाडाची प्रत्यक्ष पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनेलवर येईल. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.